मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे व शिवसेना जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांच्या नेतृत्वाखाली मुरबाडमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना माळशेज घाटात स्नेहभोजन व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष विशे यांच्या यशस्वी नियोजनात पार पडलं. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हा प्रमुख मधुकर अप्पा घुडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा संघटिका रेखाताई कंठे, भिवंडी लोकसभा सचिव परशुराम पितांबरे, युवा सेना जिल्हा प्रमुख भूषण जाधव, जिल्हा संघटक संतोष सुरोशी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी रमेश कुर्ले, शंकर वडवले, मंगेश भुसारी, अल्पसंख्याकाचे अशफाक बेग, शिवसेना सचिव बाळा चौधरी, विश्वनाथ सूर्यराव, बबन विशे, विष्णू पष्टे, सतीश भोईर, अजित इसामे, अजिम पठाण, किरण शेलवले यांच्यासह असंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या स्नेह मेळाव्याचे अध्यक्ष मधुकर अप्पा घोडे यांनी उपस्थित शिवसेना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले, तर प्रमुख मान्यवरांनीही आपले विचार प्रकट केले. या मेळाव्याचे प्रास्ताविक तालुका प्रमुख संतोष विशे यांनी केले.
घेतला तेव्हा ज्या इतर पक्ष बलाढ्य आहेत, पैसा आहे आणि त्यांनी त्यांचं कुठे घाटात असेल, कोणाला कुठे जेवणाला असेल, परंतु आपले जे ठराविक कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्त्यांचं स्नेहभोजन या ठिकाणी आयोजन केलं आणि हे करणं या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपण या पदाधिकारी या ठिकाणी जमलोय, एकमेकांचे आचार विचार या ठिकाणी आपल्याला घेता घेता आले. आणि मी हे जे आयोजन केलं, मी आयोजक तालुका प्रमुखांना आणि त्यांचे सगळे सहकारी असतील त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं बघितलं तर आज किती वर्ष आले बाळाराम पाटील या ठिकाणी, हे जे त्यांचं फार्म हाऊस आहे, हे फार्म हाऊस हा शिवसेनेच्या बरोबर उद्धव साहेबांच्या बरोबर असलेली निष्ठा शिंदे साहेबांनी स्वतः त्यांना प्रयत्न केले होते त्यांना तिकडे नेण्याचा, परंतु ते कुठे डगमगले नाही, परंतु ते आपल्या सोबत आहेत आणि कुठलाही कार्यक्रम असेल, कधी असेल, कधी आवाज द्या, माझा फार्म हाऊस असेल, मी तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहे. मी त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी महिला सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी आल्या, मी सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि आपलं जे पक्षाचं कार्य आहे हे एकमेकाच्या आचार विचाराने पुढच्या येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीला आपल्याला एका विचाराने खऱ्या अर्थानं सामोरं जायचंय. आपण निष्ठा म्हणून जे आहे तर निश्चितच आपल्या मागे आपल्या सोबत म्हणजे मतदार असेल हे सर्व आपल्या सोबत आहेत, फक्त नेते गेले असतील पण मतदार आपल्या सोबत आहेत हे आपण सगळे बघतोय आणि एका विचाराने आपण पुढे जाऊया. आणि निश्चितच यापुढे आपल्याला हे मग उद्धव साहेबांनी जर सांगतायत की आपण नव्याने खऱ्या अर्थाने उभारी घेतोय, नव्याने खऱ्या अर्थाने आपण आता उभे राहतोय आणि नव्या जोमाने खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी उभं राहणं गरजेचं आहे.
सात वर्षाची सत्ता शिवसेनेला मिळाली. बाळासाहेबांचं एक धोरण, एक उदार व्यक्तिमत्व. काय धोरण? तर माझ्या माणसानी, माझ्या मराठी माणसानी, माझ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या माझ्या माणसानी पुढे गेलं. शिवसेना आदरणीय सन्माननीय या महाराष्ट्राचे हृदय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे.
त्याच्यामुळे येत्या काळामध्ये मला अशा अपेक्षा आहे की माझा जो युवा सैनिक असेल त्याने आता पहिलीपासून सुरुवात करा. मग कसा करणार? त्याने त्याच्या विभागामध्ये लोकांना जाताना नमस्कार केला पाहिजे. कुठल्या दशक्रिया विधीला गेला तर मी त्याच्यात मदत काय करू शकतो त्याचा पुढे पुढाकार घेतला पाहिजे. तिथं कुठं सामाजिक कार्य असेल काही बोलण्याची संधी भेटली तर ती घेतली पाहिजे. तुम्हाला मानापानात जसं हळदीनं आपल्याला नाचायचा असतो, पण आपण वाट बघतो कोणतरी मला उचलून आणील नाचवील तेव्हा मी नाचेल. हे मानापानाच्या अपेक्षेमध्ये ना दुसरी लोक नाचून हळदी पण संपल्या, तो तिथेच राहिला खुर्चीत बसून. सेम कंडिशन राजकारणाची झालेली आहे. तुम्हाला पण बनायचं आहे शहर अधिकारी, तुम्हाला पण बनायचं आहे तालुका प्रमुख, तुम्हालाही बनायचं आहे जिल्हा परिषद सदस्य. तुम्ही वाट बघता कोणतरी येईल ना मला बनवील, मला जिल्हा प्रमुखांनी हे करील तेव्हा मी हे बनेल, मला यांनी सरपंच बनवलं पाहिजे, वरिष्ठांनी मदत दिली पाहिजे. अरे मग संघर्ष बोलता कशाला? संघर्षाचा अर्थ काय? ज्याला कोणी आई बाप नसतो, ज्याला कोणी आधार नसतो, स्वतःच्या हिमतीवर उभा राहून तो समाजाला आव्हान देतो का मी जरी आज नसलो तरी उद्या मी आहे, आणि तो त्या मार्गाला लागतो. असं तुम्ही मार्गाला लागा. मग आपल्याकडे प्रश्न नाही का? आपल्याकडे.
आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शब्दावर, त्यांच्यावर असणारं प्रत्येकाचं प्रेम आणि विश्वास, हा विश्वास घेऊन हे काम पुढे करत आहोत आणि करणार आहोत. ते तुमच्या बरोबर, तुमच्या जवळ, तुमच्या समोर किंवा तुमच्या बरोबर राहून करत आहोत. आणि केव्हाही आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आम्हाला सर्व पदाधिकारी आहोत, आम्हाला आपण कोणत्याही वेळेला काय रात्रीला जरी फोन केला तरी आम्ही आपल्या हाकेला धावण्यासाठी इथे तत्पर आहोत. आणि माझ्या महिला मातांना सांगते की खरोखरच आज आपली सुद्धा अवस्था आपले बघितलं की लाडकी बहीण लाडकी बहीण आता झाले का आपल्या सगळ्यांचे पैसे मिळाले का कोणाला? अजिबात नाही. इथे फक्त निवडणुका येतात तेव्हा आम्हाला आमिष दाखवली जातात, शेतकऱ्यांना सुद्धा निवडणुका येतात तेव्हा आमिष दाखवली जातात, पण खरोखर आपल्याला कोणत्याही प्रकारे आपला फक्त निवडणुकीपुरता वापर केला जातो, इतर वेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचं चांगल्या प्रकारचं हे मिळालं जात नाही. आणि म्हणूनच कोणाच्या तरी शब्दावर विश्वास ठेवायचं, भुलथापांना बळी पडण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे, एकनिष्ठेने एकजुटीने हा पक्ष वाढवण्याचं कार्य करायचं आहे. आणि आपण सर्वच जण मिळून, म्हणजे एक काडी असेल तर ती तुटते, पण जर त्याच काडीची मोळी केली तर ती मोळी तुटत नाही, तिला वेळ लागतोय. आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहूया, एक विचाराने राहूया आणि आपल्या.